हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा समाधानाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि हा छोटासा व्हिडिओ शेअर करते. खूप प्रयत्नानंतर ना आम्हाला छान अशी लालबागची आरती मिळाली आणि मन प्रसन्न झालं. आरती झाल्यानंतर ना तुम्ही बघू शकता, जिथे नजर जाईल तिथे अशी भन्नाट लाईनच लाईन. <laughs> बघणाऱ्यांना खूप आश्चर्य वाटत असेल, पण तब्बल 8 तासानंतर आमची जी प्रसन्नता म्हणजे हे लालबागच्या राजाची जी बघण्याची इच्छा होती ती पूर्ण झाली आणि दर्शन खूप छान प्रकारे झालं. मुखदर्शन झालं. त्याच्यानंतर ना आम्ही अशा प्रकारे बाहेर निघालो. बाहेर निघाल्यानंतर ना हा तुम्हाला CCTV दिसत असेल, त्या TVमध्ये असं छान प्रकारे दर्शनही देखील झालं आणि आम्ही बाहेरच्या रस्त्याने निघालो. तिथं होता नंतर न दुसऱ्या ठिकाणी चिंतामणीचा गणपती खूप सुंदर असा भव्य मूर्ती होती. तुम्ही बघू शकता, एकदम मन प्रसन्न झालं. हेही दर्शन खूप छान झालं. तर तुम्हाला हा गणपतीचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तो नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना बाय आणि सर्वांना परत एकदा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.